रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये सतीश.
डाल किती झाले का?
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये नागेश मेत्रे रुपये, 120 रुपये, 120, 121, 122 रुपये, 122, 123, 124 रुपये, 123 रुपये, 123 पठाण मंडा. 174, 175, 176, 177, 178, 180, 181, 182 रुपये, 183, 184, 185 रुपये, 185, 186, 187 रुपये, 188, 190 रुपये, 191 रुपये, 191 रुपये MK.
मान 200 मान.
90 रुपये, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 110, 111, 112, 113, 114, 115, 116 रुपये, 116 रुपये अरबी. 145 रुपये, 146 रुपये, 147, 148, 150, 151, 152, 153, 154, 155, 156, 157, 158, 160 रुपये, 160, 161 रुपये, 161, 162, 163 रुपये, 164 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 167 रुपये, 168 रुपये, 170 रुपये, 170, 171 रुपये, 171, 172 रुपये, 173 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 177 रुपये, 177 रुपये ज्योतिराम.
ए अरे बोला की.
180 रुपये, 181, 182, 185, 200 रुपये, 200 रुपये, 205, 210 रुपये, 210, 215, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230 प्रभू.
जा रे आता पळ, भेटलं ना, जा तो थांब.
35 मान भाऊ.
हा, 240 रुपये, 240 रुपये, 240, 245 रुपये, 245 रुपये, 245 ज्योतिराम भोसले.
40.
नाही रे बाबा.
ए बोला, दोन एकच कॅरेट, एकच आहे. ए खाली रिकाम आहे का बघ रे.
250, 250,
ए रिकाम आहे ना? ए रिकाम, एकच कॅरेट आहे.
250.
255 रुपये, 255, 260 रुपये, 265 रुपये, 270, 275 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये तपसाळे.
170 बोला था मैं.
बोलो.
ध्यान दे रे.
अरे किसान है इधर.
170 रुपये, 180 रुपये, 180, 181, 182, 183, 184, 185, 186, 187, 188, 190, 191, 192, 193, 194, 195, 196, 197, 198, 200 रुपये, 205, 210, 215, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230 महादू.
ए, इधर आहे ना अरबी हाँ.
पिंटू जाधव करा,
क्या हुआ रे भाई?
पिंटू जाधव करा.
मेरे नाम
अरे माहितीये ना कुणी घेतलं? 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 ज्योतिराम. किती गाडी? हा? 260 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 285 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 290 रुपये ज्योतिराम. बोला तोंडाने.
मांडा 60 रुपये मांडा, 60.
हा सलमान
60 रुपये मांडा हो.
60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 62 रुपये अरबी.
मांडा.
अरे देखो
अरे पण माल आहे.
130.
130 रुपये, 130, 131, 132, 133, 134 रुपये, 135, 136, 137, 138 रुपये, 138, 140, 141, 142, 143, 144 रुपये, 145, 146, 147, 148 रुपये, 148, 150, 151, 152 रुपये, 152, 153, 154 रुपये, 154, 155, 156 रुपये, 157 रुपये, 158 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 163 रुपये, 163 रुपये मुंबई. 31, 132, 133, 133 रुपये, 133, 134 रुपये, 134 रुपये, 134 धनु.
पाहिजे सगळ्याचे आहे माल.
170 रुपये, 170, 171 रुपये, 171, 172 रुपये, 172, 173 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, 175, 176 रुपये, 177 रुपये, 178 रुपये, 180 रुपये, 180, 181 रुपये, 181 रुपये बळवंत.
85.
हा 185 रुपये, 186 रुपये, 187, 188 रुपये, 190 रुपये, 191, 192, 193, 194, 195, 196, 197, 200 रुपये, 205, 210, 215, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये MK.
ಎಲ್ಲರೂ.
80 रुपये, 80, 81, 82, 85, 100 रुपये, 100, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 115 रुपये, 115, 116, 117 रुपये, 117 रुपये गणेश डीबी.
अरे 110.
142 रुपये, 142, 143 रुपये, 144 रुपये, 145 रुपये, 145 रुपये, 145 अरविंद यादव.
हे एक नंबर घ्या.
150 रुपये, 150, 151, 152, 155, 156, 157, 158, 160 रुपये, 160 रुपये, 160 विनायक.
हे नाही. चला बोटी घ्या.
80 म्हणतात.
174 रुपये.
आपल्या आपण महिने तर
185 रुपये, 185, 186, 187 रुपये, 187, 188, 190, 191, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 196 रुपये, 196, 197 रुपये, 197 रुपये दादा बिडकर.
4 4. हे बघा काय बघा रे.
खालचं बघा.
10, 10, 10, 10, 10,
हा
कसला साईज आहे राजा भाऊ.
10 म्हण, 15 म्हण, 15, 215.
हे बघ, खालचं बघ, खालचं.
220 रुपये, 220, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 235 रुपये, 235 MK.
एक नंबर घ्या.
एक नंबर एकच कॅरेट आहे, दोन आहेत का?
27 किलो, 27 किलो.
हा? 260 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 270, 275 रुपये, 275 रुपये, 275 MK.
दोन नंबर घ्या.
ए खाली कुठे रे?
खाली गोटी राहते की मग
कुठे?
80 म्हण.
हे घ्या.
180 रुपये, 181, 182, 185, 186, 187, 191, 192 रुपये, 192, 193 रुपये, 193 रुपये, 193 बळवंत.
205 म्हण चल.
205 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये बळवंत.
अख्ख्या दुकानात काय बिलास?
130 रुपये, 131, 132, 135, 136 रुपये, 137, 138, 140 रुपये, 141, 142 रुपये, 142, 143, 144 रुपये, 144 रुपये बळवंत.
अरे अजय, रे अजय, अरे नाव तर लाव तुझा.
150.
म्हणा 80, म्हणा 80. हा?
हा
ए, पाटील,
80 रुपये, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 85, 86, 87 रुपये, 87, 88 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92 रुपये, 93 रुपये, 93, 94, 95 रुपये, 95, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101, 102, 103 रुपये, 103 रुपये आरबी.
क्वालिटी
फिर एक कलर है फुल. हाँ 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71, 72 रुपये, 73, 74, 75, 76, 77, 78, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये राहुल खंडारी.
राहुल पाटील नाही, राहुल खंडारी आहे. ओ राहुल खंडारी आहे.
नाही राहुल खंडारी.
राहुल खंडारी, राहुल खंडारी.
100 रुपये, 101, 1, 105 रुपये, 106 रुपये, 106, 107, 108 रुपये, 108 रुपये, 108 आरबी. हे पायाच
पायात, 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 पायात.
दहा मांडा, 10 मांडा, 10.
धरलेली. ए कलरचा मालक आहे हो.
110 रुपये, 110, 111, 112, 113, 114 रुपये, 115, 116, 117 रुपये, 118 रुपये, 118 रुपये, 118 रुपये आरबी. 120 रुपये, 121, 122, 125, 126, 127, 128, 130, 131, 132, 133, 134, 135, 136 रुपये, 137 रुपये, 138 रुपये, 138, 140 रुपये, 141 रुपये, 142 रुपये, 143, 144, 145 रुपये, 145 रुपये बळवंत.
105, 106, 107, 108, 110, 111, 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 120, 121, 122, 123, 124, 125 रुपये, 125 रुपये आरबी.
ए, डाळिंब आहे, डाळिंब. दोन नंबर.
मांडा 15 मांडा, 15 मांडा.
हा,
खाली उतरा, खाली उतरा.
खाली उतर, खाली उतर.
ए, याचा दाणा मोठा आहे खालचा बघ तू. हे बघा अरे.
16 रुपये, 16, 17, 18 रुपये, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 30 रुपये, 30, 31, 32, 33,
30 पट. ए, मग तुझे
ये है ना.
34, 35 रुपये, 35, 40
लाल
40 मारा.
रुपये, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43 रुपये, 43 सतीश.
ये ना. हा.
हे घ्या परत 200 घ्या. काय चला
मांडा 10 रुपये चला.
हा? अरे गोटी येते.
अहो, नाव लावा 10 रुपये गोटीचे.
40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये सलमान.
हे घे परत.
35, 36, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 सलमान.
ए सतीश, अरे खाली करतो, याला माल नाही घ्यायचे, जाऊ दे.
ये दो क्या बदला देखो ये.
हा, देखले सब निघले का? हे 2 कॅरेट ए 30
25 माडा 25.
25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32, 33, 34 रुपये,
मार बाबा.
माडा
34, 35, 36 रुपये, 36, 37, 38 रुपये, 38, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये बिलाल.
दाना बहुत लाल आहे का? हा, ये एक कॅरेट घ्या.
69 माडा की मग.
बाबा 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 नाही रे.
70 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72, 73, 74 रुपये, 74, 75, 76 रुपये,
माडा माडा 80 माडा.
ए अरे बदला चालू आहे.
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये सतीश बदलाय रे.
ओ ए 80 रुपयाने सर काय काम आहे का?
ए,
ए, 10 10 कॅरेट चला.
ए तो बैंगन बेचता का रे इमो?
वांगे जाणार लक्षात, वांगे स्वस्त होणार आहेत.
ओ किती? अरे
ते 10 कॅरेट मित्र.
हे 10 कॅरेट बोला, 10 कॅरेट.
19.
हा, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36, 36 रुपये, 36, 37 रुपये, 37 रुपये पाहिजे.
ए कसला वाकडा काढणार रे बैजू, ए बैजू, इकडं तर 6 कॅरेट चल.
36 झाले, 36 झाले, 33 म्हणतो का?
मारो. काळा मला पुढची किती दादा?
ए किती आहेत?
हा, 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 हा.
अरे 36 वाढ याला भी, याला
हा? 41 रुपये
36 रुपये,
36 वाढ.
सतीश, 41.
41 रुपये, 41, 42, 43, 44 रुपये, 44 रुपये, 44, 45, 46, 47 रुपये, 47, 48, 50 रुपये, 50
दाना ऐसा निकलेगा भाई.
मला 51.
रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 सलमान. 31, 32, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35, 36, 37, 38, 40, 41, 42 रुपये, 43 रुपये, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48 रुपये, 48, 50 रुपये, 50 रुपये बिलाल.
40. 45.
गया गाव.